तर नमस्कार मंडळी, मी प्रथमेश तुमचं स्वागत करतो आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता शेतीची कामं चालू आहेत आणि आम्ही आता शेतावर चाललो आहे कौल आणायला, म्हणजे कौलाचा भारा वगैरे. तर शेताची भाजवण आता चालू आलेली आहे. हे बघा इकडे एक शेत भाजून झालं आहे. दाढ दाढ म्हणतात त्याला, हे दाढ दाढ भाजून झाले. तर आमच्याकडे कोकणामध्ये म्हणजे भाजल्या दाढ भाजल्याशिवाय काय पिकवत नाही आम्ही. तर पहिले दाढ भाजून घेतात आणि मग त्याच्यावर भात वगैरे पेरतात. तर आम्हीसुद्धा दाढ भाजायला चाललो आहे. अजून तयार करायची म्हणजे ती पूर्ण, त्यामध्ये झाडाच्या फांद्या वगैरे, गवत, ग आपल्या शेणाची गौरी वगैरे लावून, माती वगैरे लावून अशी ती तयार केली जाते आणि मग ती नंतर पेटवून दिली जाते. तर आता थोडासा कौल कमी पडला आहे, तर कौल आणायला चाललो आहे शेतावरती, तर तिकडेच जातो आहे. तर चला जाऊया. मित्रांनो, शेतावर आलो होतो. हे बघा आता काजूखाली उभं आहे. तर या काजूवरती हे बघा या चार बिया भेटल्या आहेत, अजून आहेत वरती, पण आता आम्ही दुसऱ्या कामासाठी आलो आहे, तर पहिलं ते करूया. तर मित्रांनो बघा हे कवाल आहे, ते आता आपल्याला न्यायचं आहे वरती आडव्यात शेतावर. बाबा बांधायचं काम करतायत, आता मी घेऊन जाणार वरती शेतावर.
हॅलो,
हम्म.
मी हो पुढं लागत लागत जाण्यापेक्षा.
पूर्ण बाजूला
सोडा.
बाजूला दो तोंडाला लागेल काठी. तर एक वाजा आता घेऊन निघाला. आता आपल्याला आपल्याला हा वाजा बांधलेला आहे, आता हा घेऊन आपण जायचा आहे. तर मित्रांनो शेतावर आलो आम्ही. हे बघा इकडे भारा टाकला आम्ही आणून कवाल. इकडे बघा दाढ पस तणवायचं काम चालू आहे, म्हणजे ती दाढ तयार करतोय आम्ही आता पूर्ण कवाल गवत वगैरे टाकून. नंतरला ही पूर्ण रेडी झाली की तिला पेटवणार.
तर आमच्याकडे पहिली डाळ भाजली जाते, मग भात पेरला जातो. असं डायरेक्ट भात करता येत नाही. तर मित्रांनो, डाळ भाजल्याशिवाय आमच्याकडे काही करत नाही. पहिला डाळ भाजल्यावरच भात वगैरे आम्ही पेरतो. मित्रांनो, ऊन खूप आहे आणि या उन्हातून काम चालू आहे शेतीचं. हे बघ, इकडे फणस आहे, फणसाचं झाड अजून कच्चे आहेत, पिकायला टाईम आहे. मस्त गोड फणस आहे. इकडे बघा, हे पूर्ण ही झाड आहे, भाजायची अजून. ही फाटी आहेत, घराकडे घेऊन जायचं आहे. तुझ्यावर इकडे पातेरा जमवत आहेत. हा शिराट आहे, हे ना असं एकत्र करायचं. हे काजूचं झाड आहे मित्रांनो, काजू आता उलागले, संपले काजू. हे बघा, थोडेसे राहिलेत, एवढ्या भेटलेत पिशवीवर.
ही पिशवी घेऊन जा.
कशाला कसले ते.
ही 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 ग- ह्याची गौरी.
तर चला आता मी वाड्याकडे जातोय आणि ह्या घरात या घरात जातील.
जा. नाही तर हाय.
वाड्याकडे गुरांना पाणी पाजायला जातोय. तर चला गुरांना पाणी पाजायला जाऊया जाऊया. बारा वाजलेत, ऊन खूप आहे. सदतीस अडतीस डिग्री टेम्परेचर असेल. आणि या उन्हात मित्रांनो काम करायचं म्हणजे खूप बेकार आहे, खूप ऊन आहे. अजून पाऊस पडायला अजून एक महिना आहे, मे महिना. हा हो, मेच्या एंडिंगपर्यंत होईल चालू, मे जूनला चालू होईल पाऊस. तर तोपर्यंत उन्हात दिवस काढायचे. हा मित्रांनो, हे बघा रत्नागिरीचा हापूस अजून तयार नाही झालेत, टाईम आहे.
मित्रांनो, हे बघा बागेत आलो आमच्या. इकडे बघा, ही बारीक ही कलमा लावलेली, आता त्यांच्यावर आंबे आलेत. बघा रत्नागिरी हापूस अजून तयार व्हायला खूप टाईम आहे. बघा इकडे पण आहेत, इकडे नारळ आहे, नारळीची झाड आहेत. इकडे खालपर्यंत पूर्ण कलमाचीच झाड आहेत. तर आता गुरांना पाणी पाजायचं आहे म्हणून आलो आहे. बघा ही टाकी आहे, टाकीत पाणी स्टोअर केलं आहे आम्ही आणि इथून पाणी भरून आम्ही वाड्याकडे नेतो, तिकडे तिकडे नेतो वाड्याकडे. तर चला भरूया. निघतो इथं. तर मित्रांनो, इथून बरण्या भरून वाड्याकडे घेऊन जातो आम्ही गुरांना पाणी पाजायला. तर इकडं आमची बाग आहे. तर बरणी भरून झाले, आता घेऊन जाऊया आपण वाड्याकडे. तर चला आता जाऊया वाड्याकडे गुरांना पाणी पाजायला. हे बघा कढीपत्ता आहे, कढीपत्ता फुलं आलीत. वाड्याकडे जाऊया. वाड्याकडे पोचलोय. हा बघा वाडा. तर हे गुरं आहेत आमचे, गौरी ही गौरी. तर या ही हिची व्हिडिओ टाकली होती मी. तर ही बघा आता केवढी मोठी आली. ही आमची तांबू आहे, मथुर मथुर. आणि तो बघा बकासूर. हे बघा इकडे एक पाडी आहे.
तहान लागले बघा किती मित्रांनो, ह्याला पाणी पिते. बाकीच्यांना यांना डबकावरून आणलेलं आहे पाणी पाजून. तिकडे खालती शेतात एक छोटासा डबक आहे, त्यात पाणी असतं वर्षाचे बारा महिने, तिथूनही पाणी पिऊन आलेत. हा ये low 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 P पाणी पी. पहिले पूर्ण वाडा भरलेला असायचा, आता फक्त चार पाचच गुरं राहिलेत. पी ह्याच्यातच होतं बरणीत. गौरी धर खा. तर त्यांना पाणी भरलेलं आहे, खायला टाकलेलं आहे. आता घरी निघतो आम्ही. आता आमचा पण जेवायचा टाईम झालेला आहे, तर चला जाऊया आता घरी. लॉक लावून घेतो. चार काजू भेटला इथे. तर आता आम्ही घरी निघालो मित्रांनो, कारण की आता जेवायचा टाईम झाला आहे. एक वाजला असेल, हो एक वाजला, एक एक जास्त वाजला, एक दीड वाजला आहे. आता घरी जातो आम्ही. एक छोटासा कलम आहे त्याच्या आंब्याचा बघा कलम आहे. ही सगळी कलमाची झाडं आहेत तिकडे.
तर घरी पोचलो आम्ही आता. हे बघा, हे आमचं घर. हे सुद्धा कलमाचं झाड आहे. तर फायनली घरी आलो. जर आंबे बघा किती लागलेत. रायवल आहे. घडी सुपारीची झाड आहे ती, नारळ वगैरे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.